जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांनी amravati लोकसभा मतदारसंघातील तयारीची माहिती दिली. जिल्हा परिषदेतर्फे मतदार जनजागृती कार्यक्रम राबवण्यात येत असून त्यासाठी जिल्हा परिषदेची टीम तयार करण्यात आली आहे. मतदारांची टक्केवारी वाढवण्याच्या अनुषंगाने प्रयत्न सुरू असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांनी दिली.
ओके
तुम्ही स्टार्ट म्हणा ना.
सर, काय म्हणा, आपण जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून प्रभारी आपण सूत्रे स्वीकारलेले आहेत. निवडणुकीचं तयारी जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या नेतृत्वात होत आहे, मार्गदर्शन होत आहे. आपण सुद्धा संपूर्ण अधिकारी कामाला लागलेले आहे. जिल्हा परिषद वतीने कोणकोणती तयारी करण्यात आलेली आहे, किती कर्मचारी अधिकारी या कामात लागलेले आहे?
सर्वांना नमस्कार. मी संतोष जोशी, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद amravati. सर्वांना कल्पना असेल की भारत भारतीय निवडणूक आयोगाने सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी पूर्ण देशभर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आचारसंहिता लागू केलेली आहे. त्या अनुषंगानं amravati लोकसभा मतदारसंघामध्ये आमची सर्व तयारी चालू आहे. त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे मतदार जनजागृती कार्यक्रम. यासाठी आमच्या डेप्युटी सी ओ महिला बालकल्याण डॉक्टर कैलाश घोडके यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यांनी आमची जिल्हा परिषदेची पूर्ण टीम सर्वजण तयारी करत आहेत. त्यासाठी त्या तयारीच्या अनुषंगानं सर्व तालुक्याचे तालुक्यांना देखील आपण टीम तयार केलेली आहे ह्या स्वीप ॲक्टिव्हिटीच्या संदर्भात, जेणेकरून मतदाराचं टक्केवारी ही वाढली पाहिजे. त्याच्यामध्ये विविध उपक्रम दररोज घेतले जात आहेत. त्याच्यामध्ये महिला दिनाच्या निमित्त आठ मार्चला महिला दिन होता, त्या दिवशी देखील मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती रॅली महिलांची काढण्यात आलेली होती. आणि मागच्या लोकसभा दोन हजार एकोणीसचं या amravati मतदारसंघाचं जे काही मतदानाची टक्केवारी आहे ती एकसष्ट टक्के होती. आम्ही असं टार्गेट फिक्स केलेलं आहे की जवळपास ऐंशी टक्के मतदान मतदानाचं पर्सेंटेज व्हावं असं आमचं उद्दिष्ट आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही सर्व जिल्हा परिषदचे सर्व बरं बहुतांश कर्मचारी ही स्वीपच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही काम करतो. दुसरी गोष्ट म्हणजे लो निवडणुकीच्या कालावधीमध्ये काय करावं किंवा काय करू नये अशा देखील निवडणूक आयोगाच्या सूचना आहेत. त्या सूचना सर्व गटविकास अधिकारी आणि आमच्या सर्व यंत्रणांना आम्ही कळवलेल्या आहेत आणि कुठेही आचारसंहितेचा भंग होणार नाही याची दक्षता देखील आपण सर्वांनी घेतली पाहिजे. त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सगळ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इव्हन ग्रामपंचायतमध्ये जिथं जिथं राजकीय नेत्यांचे पोस्टर्स, बॅनर्स किंवा शासकीय योजनांचे फलक होते, जिथं नेत्यांचे फोटो समजा असतील तर त्या सगळ्या आपण काढण्याच्या सूचना दिल्या, तशी माहिती देखील जे आपले अतिरिक्त जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडे आपण कळवलेली आहे. आणि ही सर्वच निवडणुकीची तयारी मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि यातच आपला होळीचा जो सण आहे सण आहे तो देखील सण येऊ घातलेला आहे. त्या होळीच्या सणासाठी देखील आरोग्यदायी आणि काय म्हणतात त्याला इको फ्रेंडली आपली होळी झाली पाहिजे अशी करावी असं नम्र आवाहन सर्व सर्वांना करतो. आणि मतदानाचं जे काही आपलं टक्केवारी आहे त्या टक्केवारीचं प्रमाण वाढण्यासाठी ज्या मतदान केंद्रामध्ये मागच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस पन्नास टक्केपेक्षा कमी मतदान होतं त्याच्यावर आम्ही फोकस करतो आहे, जेणेकरून तिथं मतदानाचं पर्सेंटेज वाढलं तर ओव्हरऑल मतदारसंघाचं पूर्ण पर्सेंटेज आपलं वाढू शकतं. त्याच्यामध्ये महिला असतील आणि नवीन जे काही न्यू पहिल्यांदा वोटर्स जे काम म्हणजे वोटर मतदान करणार आहेत अशा देखील युवकांना देखील आपण आव्हान आवाहन करतो आहे. विविध प्रसारमाध्यमातून हे आवाहन केलं जात आहे, जेणेकरून आपलं ह्या जिल्ह्याचं ह्या मतदारसंघाचं मतदानाचं टक्केवारी ही आपली वाढली पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. धन्यवाद.